MIM चे उमेदवार Imtiyaz Jalil यांनी गेल्या दोन दिवसांपासून पदयात्रा आणि वैयक्तिक भेटीचा सपाटाच लावलेला आहे. औरंगाबाद पूर्व मतदारसंघातून ते भाजपचे अतुल सावे यांच्या विरोधात उभे आहेत. सध्या जातीवाद या मुद्दा पसरवला जातोय, मात्र मतदार जातीयवाद्यांना जागा देणार नाहीत असं जलील म्हणाले.
Imtiyaz Jalil मुसलमान आहे, त्याला कशाला आपल्या एरियामध्ये आणत आहे? अरे मी खासदार होतो ना, तर सगळ्या जिल्ह्याचा खासदार होतो, सगळ्या जाती धर्माचा खासदार होतो मी.
सर्व जाती धर्माचा.
पण आहे राजनीती असे घाणेरड्या स्तरावर आलेली आहे आणि ते कोणी आणलेली आहे हे मला जास्त सांगण्याची आवश्यकता नाही.
विस्थापितांना ताकद आणि अन्यायग्रस्तांना न्याय देणं हेच महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचं उद्दिष्ट आहे असं संभाजीराजे छत्रपती म्हणाले. विकासाच्या मुद्द्यावर भर देत एक सक्षम राजकीय पर्याय म्हणून महाराष्ट्र स्वराज्य पक्ष निवडणुकीच्या मैदानात असल्याचं संभाजीराजेंनी सांगितलंय. सकारात्मक परिवर्तन घडवून आणण्याकरता लोकांनी साथ द्यावी असंही आवाहन संभाजीराजे छत्रपती यांनी केलं आहे.
बाबासाहेब आंबेडकरचं स्मारक का पूर्ण होत नाही? का मग आपण नाव घ्यायचं शाहू फुले आंबेडकरांचं नाव घ्यायचं का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं आपण नाव घ्यायचं? तुम्हाला प्रायोरिटीवर करता येत नाही? प्रायोरिटी या गोष्टी का करता येत नाहीत? मग जागा तुम्ही इंदू मिलची ताब्यात घेतली आहे, काम का सुरू नाही? मग राज्यातील रिक्त जागांची पदभरती तातडीने करणार, प्रत्येक जिल्ह्यात कृषी कृषी उत्पन्न प्रक्रिया उद्योग उभा करणार.
दौंड विधानसभेसंदर्भात बोलूया. मतदारसंघातील प्रचाराची रणधुमाळी अंतिम टप्प्यात आहे. मविआचे उमेदवार रमेश थोरात यांच्या प्रचारार्थ शरद पवारांच्या उपस्थितीत प्रचाराची सांगता सभा दौंडमधल्या वरवंड इथं आज होतीये. शरद पवार या सभेत काय बोलतात याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. सभेची जय्यत तयारी वरवंड इथं बाजार मैदानात सुरू आहे. या सगळ्याविषयी आपल्याला अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सुमित सोनवणे.
दौंड तालुक्यातील प्रचाराची रणधुमाळी अंतिम टप्प्यात आलेली आहे. आज महाविकास आघाडीचे उमेदवार रमेश थोरात यांच्या प्रचारासाठी वरवंडमधील याच ठिकाणी सभा होत आहे. बाजार मैदानावर ही सभा होते आणि आपण जर बघितलं तर या सभेची जय्यत तयारी जी आहे ते सुरू होणार आहे. या सभेला स्वतः शरदचंद्रजी पवार हे शरद पवार जे आहेत ते येणार आहेत आणि त्याची ही तयारी आहे. शरद पवार हा दौंड तालुक्यामध्ये निवडणुकीच्या संदर्भात विधानसभेच्या निवडणुकीसाठी ते प्रथमच या दौंड तालुक्यातील या ठिकाणी येत आहेत आणि ते जे मतदारांशी संवाद साधणार आहेत आणि जे दौंड तालुक्यातील जे काही विधानसभेचं चित्र जे आपण पाहिलं पाहिलं बघितलं की रणधुमाळी कशा पद्धतीने सुरू होती आणि त्याची सांगता सभा जी आहे ती आज शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये होते. खासदार सुप्रिया सुळे देखील या सगळ्यामध्ये उपस्थित राहणार आहे. आणि आपण जर बघितलं तर अशा पद्धतीने या ठिकाणी खुर्च्या लावण्यात आलेल्या आहेत. मतदारांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचता यावे आणि या ठिकाणी जे कार्यकर्ते आहेत, इथले जे काही स्थानिक आहेत त्यांना या ठिकाणी तालुक्यातील सर्वांनाच आमंत्रण देण्यात आलेलं आहे. त्यामुळे महाविकास आघाडीच्या वतीने रमेश थोरात यांच्यासाठी ही सभा आयोजित करण्यात आलेली आहे. संध्याकाळी सहा वाजता ही सभा होणार आहे आणि संध्याकाळी जे सहा वाजता शरद पवार जे आहेत ते कार्यकर्त्यांना संबोधणार आहेत. नेमकं शरद पवार या सभेमध्ये काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागणार आहे, कारण दौंड तालुका आणि शरद पवार यांचं एक वेगळं नातं आहे आणि त्यामुळेच ते आता ते संवाद साधताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. कॅमेरा पर्सन दीपक सोनसह सुमित सोनवणे, news eighteen Lokmat, Daund.
Pimpri vidhansabha मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार सुलक्षणा शिलवंत धर यांच्या प्रचारार्थ बाईक रॅली काढण्यात आली. या रॅलीत हजारो नागरिकांनी सहभाग घेतला. यावेळी मतदार दादागिरी आणि दहशतीला न जुमानता एक सुशिक्षित उमेदवार म्हणून मला निवडून देतील असा विश्वास सुलक्षणा यांनी व्यक्त केला.
दहशतीला लोक कंटाळली आहेत, गुन्हेगारीला कंटाळली आहेत, दादागिरीला कंटाळली आहेत. त्यामुळे जनतेला कुठेतरी आपल्यासाठी आणि सर्वसामान्यांसाठी काम करणारा चेहरा हवा आहे. म्हणून जनता ही आज उत्स्फूर्तपणे आज या रॅलीमध्ये, बाईक रॅलीमध्ये, पद पदयात्रांमध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेते आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात नक्कीच चांगले रिझल्ट्स आपल्याला दिसतील.
एक छोटासा ब्रेक पहा फक्त न्यूज एटीन लोकमतवर, महाराष्ट्राचा महासंग्राम.